सत्तावीस वर्षानंतर जमला माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. परळे निनाई शाहूवाडी दिनांक सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय प्राथमिक शाळा परळे निनाई बॅच सन एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव आणि निनाई हायस्कूल परळे निनाई बॅच एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार यांचे रौप्य महोत्सवी स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. यासाठी महाराष्ट्रभर नोकरी व कामधंद्यानिमित्त विखुरलेल्या माजी विद्यार्थ्यांना व्हॉट्सअप ग्रुप तयार करून गेल्या पाच वर्षांपासून एकत्र करण्याचे काम चालू होते. सर्वप्रथम सर्व माजी शिक्षकांना पारंपरिक ढोल ताशे वाजवत फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्टेजवर आणण्यात आले. त्यानंतर इयत्ता पहिली आणि दुसरीचे वर्ग शिक्षक शाळेतील प्रथम गुरु महादेव गुरव गुरुजी आणि विठ्ठल गेंगजे गुरुजी यांनी महापुरुषांना पुष्पहार घालून दीप प्रज्वलन केले. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांच्या शेरोशायरी आणि आठवणी मनोगत गाणी यांनी कार्यक्रमाला अधिकच रंगत आणली. यावेळी शिक्षक आणि माजी विद्यार्थीही भावूक झाले होते. कार्यक्रमाला विविध जिल्ह्यातील माजी विद्यार्थी आले होते, परंतु तामिळनाडू, गोवा या ठिकाणी उद्योगधंद्यानिमित्त स्थायिक झालेले माजी विद्यार्थी आले होते. दोन्ही शाळांना भेटवस्तू म्हणून ग्रंथालयासाठी कपाट व पंखा भेट देण्यात आली. विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून पुस्तकांचा संच भेट म्हणून देण्यात आला. दोन्ही शाळेत ग्रंथालय निर्माण व्हावे हा उद्देश असल्याचे माजी विद्यार्थ्यांकडून सांगण्यात आले. कार्यक्रमाला प्रथम गुरु महादेव गुरव गुरुजी, विठ्ठल गेंगजे गुरुजी, केंद्र प्रमुख कृष्णा कडू गुरुजी, राजेश जाधव, बी वाय सलगर, अंकुश ओलेकर, तानाजी माने व निनाई हायस्कूल परळे निनाईचे संस्थापक माजी मुख्याध्यापक दत्ता शेळके, मुख्य मुख्याध्यापक अशोक दळवी, शिक्षक रामचंद्र शेळके, विश्वास सिंघन, सुरेश वाळके, भाग्यरेखा शेळके, शिपाई विश्वास पाटील, सुरेश पाटील, बाजीराव मोरे हे उपस्थित होते. पाहत रहा योगदान पोर्टल न्यूज.